न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
220 shrirampur विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांनी तालुक्यातील 86 गावात माझा मोठा जनसंपर्क असून मी लोकांच्या सेवेसाठी 24 तास उपलब्ध असल्याचे सांगत मतदानरूपी आशीर्वाद देण्याचे आणि निवडून देण्याचे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केलंय. 220 विधानसभा shrirampur मतदारसंघासाठी प्रचार संपणार असून प्रत्येक उमेदवार आपल्याला निवडून देण्याचे आवाहन करीत आहे. अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण हे सुशिक्षित माजी अधिकारी असून त्यांनी श्रीमती गंगूबाई निर्वाण सामाजिक सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक कामे केली आहेत. यावेळी बोलताना अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांनी सांगितले की जनसामान्य माणसांमध्ये माझे एसी हे चिन्ह गेले असून माझी लढाई धनदांडग्यांविरुद्ध आहे. मला श्रीरामपूरकरांनी मतदानरूपी आशीर्वाद द्यावे अशी विनंती त्यांनी यावेळी बोलताना केली आहे.
नमस्कार, मी विश्वनाथ निर्वाण, अपक्ष उमेदवार, 220 shrirampur विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून मी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे आणि या श्रीरामपूरमध्ये जे 86 गाव आहेत टोटल, ह्या 86 गावात माझा भरपूर चाहता वर्ग आहे आणि मोठा जनसंपर्क राहिलेला आहे. मी लोकांच्या सेवेसाठी 24 तास हा माझा फोन चालू असतो. मी सदैव हजर असतो प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आणि माझी श्रीरामपूरकरांना सर्वांना बहुजनांना माझी कळकळीची विनंती राहील की मला येत्या 20 तारखेला माझा अनुक्रमांक 14 असून माझे चिन्ह AC air conditioner आहे. मला असे वाटते की तुम्ही मतदाररूपी जर मला आशीर्वाद दिला तर मीच ह्या श्रीरामपूरचा भावी आमदार असेल. हे मला म्हणजे माझं अंतर्गत मन सांगते का मीच श्रीरामपूरचा आमदार होणार. हे मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. असे का तर मी जनसामान्य माणसामध्ये एसी चिन्ह गेलेलं आहे. निर्वाण साहेब, निर्वाण साहेब, निर्वाण साहेब, निर्वाण साहेब, निर्वाण साहेब असेच सगळे करू राहिलेले आहेत आणि माझा प्रचार ह्या धनधांडग्या विरुद्ध असून ते काय म्हणतात इंग्लिशमध्ये माउथ पब्लिसिटी असा हा प्रचार आहे. माउथ पब्लिसिटी म्हणजे सर्वांच्या तोंडी विश्वनाथ निर्वाण, विश्वनाथ निर्वाण असा आहे. त्याच्यामुळं मला दररोज बिनधास्तपणे झोप लागते आणि मीच श्रीरामपूरचा आमदार होईल असं मला मनोमन वाटतं. पण पुनश्च श्रीरामपूरकरांनी मला मतदानरूपी आशीर्वाद द्यावेस ही नम्र विनंती, ही नम्र विनंती.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.